नमस्कार मित्रांनो, वाल्मीक कराड तरुणातून बाहेर येणार, कोर्टातून आली सर्वात मोठी अपडेट. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील खटल्यात महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. आज केज येथील जिल्हा व सत्र न्यायालयात झालेल्या दुसऱ्या सुनावणीत मुख्य आरोपी वाल्मिक कराडने मोठा दावा करत आपल्या निर्दोषाचा अर्ज न्यायालयात सादर केला आणि तो कोणता अर्ज आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या सुनावणीत संपूर्ण बीड जिल्ह्यासह राज्याचं लक्ष लागलेलं होतं. वाल्मिक कराडसह महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे यांना या प्रकरणात अटक झाली आहे. तर कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. पोलिसांनी घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे अनेक साक्षीदारांचे जबाब नोंदवले असून काही गोपनीय साक्षीदारांची जबाबाचीही नोंद झालेली आहे. आज कोर्टात वाल्मिक कराडने अर्ज सादर करत सांगितले की माझ्या विरोधात कोणताही ठोस पुरावा नाही, खंडणी मागल्याचा आरोपही सिद्ध झालेला नाही, त्यामुळे मला या प्रकरणातून दोषमुक्त करण्यात यावं. त्यांच्या अर्जावर पुढील सुनावणी ही 24 एप्रिल रोजी होणार आहे. त्या दिवशी सरकारी पक्ष आपली बाजू मांडणार आहेत. सरकारी पक्षातून विशेष सहकारी वकील ॲड उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केला. सुनावणीनंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आज आरोपी वाल्मिक कराडने काही कागदपत्रांची जत्री मागितली होती, ती न्यायालयात सादर करण्यात आली आहे. त्याने पुन्हा एकदा दोषीमुक्तीची मागणी केली आहे. विशेष म्हणजे न्यायालयात संतोष देशमुख यांच्यावर झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ सादर करण्यात आला आहे. तसेच वाल्मिक कराड यांची संपत्ती जप्त करण्याचा मकाको कायद्यानुसार अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. या खटल्यात आरोपी विरोधात अजूनही आरोप निश्चित झालेला नाहीत अशी माहिती ॲड निकम यांनी दिली आहे. या प्रकरणाच्या पुढील सुनावणीत आरोपी निश्चित आणि तपास यंत्रणेच्या सादरीकरणावरून यावरून या खटल्याच्या नवे वळण मिळू शकते. आरोपीच्या मुक्तीबाबत निर्णय 24 एप्रिल रोजी होणाऱ्या सुनावणीत स्पष्ट होणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.